पक्का पळून पळून हाणला.
नमस्कार भावांनो, सकाळचे 10 वाजले आता आणि आता मी ब्लॉग स्टार्ट करतोय, कारण की सकाळी जिमला वगैरे गेलो होतो, मग जिमवरून वर्कआउट वगैरे करून आलो आणि आज शनिवार होता, त्याच्यामुळे लेग होता आणि बायसेप होता. म्हणजे आम्ही दोन दोन डबल मसलचं वर्कआउट चालू केलेलं आहे नाही का. आपल्याला ना नोराका जायचं होतं, पण म्हणजे आपली स्प्लेंडरच नाही इथं, कारण की ना श्लोक घेऊन गेलेला आहे, त्याचे पेपर चालू झाले, मग आपल्याला आता डिस्कोवर घेऊन जायला लागेल. तर भाऊ ना आता ना पोल्ट्रीकडे आलोय, आता गेट खोलतो आणि मध्ये जाऊन बघू का आपण काय चालू आहे काय नाही, नाही का. तर बघा आता मी ना पोल्ट्रीत आलो होतो आणि पोल्ट्रीत येऊपर्यंत यांचे ना पाण्याचे भांडे पण भरून झाले होते. आणि आज आहे ना पक्ष्यांना आपल्या आज पक्ष्यांचा दुसरा दिवस होता, त्याच्यामुळे आज सिम्प्लेक्स आणि कॅल्सॉलचा डोस दिला होता बरं का.
जातील ते पक्षी.
हा काय
अर्ध्याला कमी कमी येते किती पाय बरं.
ते तर आहेच भाऊ.
फुल भांड भराय पाय, ऊन आहे किती.
मग आणि भाऊ फार्ममध्ये ना आज तर टेम्परेचर पण खूप आहे नाही का, 30-31 टेम्परेचर आहे बघा.
रात्री मुंगाच घुसला, वरून आला का खालून आला, पक्का पळून पळून हाणला, दंगाडला बाहेर तो.
तर बघा आता शेडमधले आपलं जे काम आहे ना ते आवरल्यानंतर आहे ना आपल्याला ना असा पक्षी हुसकायला लागतो, जेणेकरून ना पक्षी प्रत्येक पाण्याच्या भांड्यावर आणि खाद्याच्या भांड्यावर गर्दी करतो नाही का.
भांड्यातलं घाण पाणी फेकून देऊ राहिलो आता.
आता 4 एक वाजता सुरू करू, थोडी राहिले आता.
भाजी ना बरं बरं.
हा. पाहुणे आज बाजारचा दिवस आहे, काय बाजारामध्ये नेऊ.
मग काय आज शनिवारी हा
5-50 शनिवार आहे बाजार. पहिले धन होतं ते काढलंय, आता परत मेथ्या टाकली तिथंच.
बरोबर.
आता इकडे बारा खोललं, इकडं तिकडचं काल बारायचं झालं, आता इकडं खोललं, इकडे धन भरून घेतो.
आणि इथं कोणतं काय लावलेलं आपण, धनच टाकेलं ना?
हा, हे धनच टाकेले ते आता 2-3 दिवसात काढायचं आहे ते.
बरं बरं.
तर मग भरून घेऊ म्हणलं आधी, उपटायला ताण व्हायचं नाही.
हां बरं. म्हणजेच आहे ना भावानो, गावातल्या माझ्या जे धन टाकलेलं होतं ना आपण, तिथं रोटर मारून आहे ना तिथं आता मेथी टाकलेली. आणि तुम्हाला ते शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल की आपल्याला तिकडे नुसतंच पहिले हार्वेस्टिंग होती धन्याची, म्हणजे आपल्या कोथिंबिरीची. आणि तिथं मग आता मेथी टाकलेली आहे. आणि इकडं पण आहे ना आपलं इकडं आता धन आहे, तर आज आपल्याला तेच भरायचं आहे. मग आता नोराला सोडले, आता ती तिला असं वाटतंय का प्लेटमध्ये काहीतरी आहे, पण अजून आता ती प्लेट धुवायला लागेल मला. आता प्लेट धुतली का मग त्याच्यानंतर बघा तिकडे टिफिन ठेवलेलं आहे, मग तो भरायचा त्याच्यात टाक. तर बघा आता नोराला खायलाच टाकलं तर तेवढ्यात आहे ना आमच्या ना पोल्ट्रीचे डॉक्टर आले. मग आता बघू पोल्ट्रीत जाऊन काय म्हणते काय.
नाही थोडस आहेच बरं का. तुम्ही चक्कर मारा ना, तुम्हाला दिसेल ना अजून खाली काही बसेल गुंगरा ठेवून आहे ना, ते आहेच.
कसं झुपका बसेल.
अहो मग ते ना इकडून एवढे ओले त्याला पडद्याला, ते उंदराने पार चाळणी करून टाकली त्या पडद्याची. काढते म्हणजे मग ना कळल त्यांना, आपल्याला कळायला पाहिजे कोणते काय होतंय का.
ठेव रे, टाक रे याच्यात.
प्लेटने जागा जास्त जाईल म्हणून.
बर का.
हा बघा मित्रांनो, हा लगड्यांचा गाळा आहे. आम्ही आज पडदे आणले 2 लाखाचे.
त्यांच्यासमोर रिकाम मार खाऊन घ्यायची इज्जत जाईल रिकामी तुझी त्यांच्यासमोर, नाही का? शांत बस त्याच्यामुळे.
फोर्स फिडिंग घ्या करून, चला.
फोर्स फिडिंग करायची का?
फोर्स फिडिंग कर.
माहिती हो माणसाला. ते काय साधं सुधं सांग.
त्याला मी शिकवेल यावं. तर बघा आता बैठ बाबांनी ना पाणी लावून दिलं इथं. आपली जी आता धन आहे ना तिकडं, तर ते भरून जातील नाही का आता. हो ना, आता आहे ना 11 वाजले आणि तिकडं नोराचं वगैरे सगळं आवरून आलो. आता आपल्याला नाशिकला जायचं आहे. आता बघा श्लोक आहे ना गाडी घेऊन आलाय कॉलेजवरून. आता हीच गाडी घेऊन जाऊ आपण. तर बघा बाबा, आता ना मी Domino's मध्ये आलो होतो. मग आता ऑर्डर केली होती, ती ऑर्डर आली. मग आता खातो आणि नंतर भेटू आपण. अरे येडपट्टे पण तिथे त्याच्यात आहे ना, ती त्या डिशमध्ये ना, हां त्याच्यात घाल, तिला चुरून घाल मस्त, ती वरती ठेव, तिला इकडे बोलो. चल ग, गाडी उचूर. ए शौर्य, गाडी नाही तर त्या ड्रमवर, तिथला ड्रम आहे ना त्याच्या उचूर. इकडं ड्रम पाय ना. अरे मला टाइम नाही शौर्य, मला जायचंय. तर भाऊ इतक्यात नाशिकला जाऊन आलो. आता आहे ना नोराचं आवरून आलो नाही का इथं, आता नोराचं आवरून घेतलो, परत नाशिकला जायचंय आता.
हो. हा हा हा.
तर भाऊ आज आहे ना थोडी कोथिंबीर काढायची राहिली बघा तिकडे. मग आहे ना बड्डे बाबा आणि रवी मामा म्हणते ना कोथिंबीर काढू राहिली. आज आहे ना शेवटचीच म्हणजे कोथिंबीर आहे, आज संपून जाईल कोथिंबीरीचा पूर्ण म्हणजे सीझन. तर मग आता जिकडे जे आपण परत लावलेली ना तर तिकडेच येईल. आता बघू आता तिकडं काय होतं काय नाही.